नमस्कार मित्रांनो, Marathit Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण शेअर मार्केटमध्ये वापरले जाणारे महत्त्वाचे शब्द जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला शब्द आहे ते म्हणजेच डिमॅट अकाउंट. तर डिमॅट अकाउंट हे एक इलेक्ट्रॉनिक अकाउंट आहे जेथे आपण खरेदी केलेले शेअर हे साठवले जातात. त्यामुळे शेअर खरेदी करताना कागदपत्रांची गरज पडत नाही, तर सर्व व्यवहार हे ऑनलाईन पद्धतीने पार पाडले जातात. थोडक्यात जसे आपण आपले पैसे हे बँक खात्यात जमा करतो, तसेच आपण खरेदी केलेले शेअर हे डिमॅट खात्यात जमा केले जातात, म्हणजे साठवले जातात. पुढचा शब्द आहे बुल मार्केट. बुल मार्केट म्हणजेच ज्या बाजारात शेअरच्या किमती ह्या वाढत असतात त्याला बुल मार्केट असे म्हणतात. बुल मार्केटमध्ये शेअर होल्डर हे शेअर खरेदी करण्यावर भर देत असतात. आता पाहू पुढचा शब्द, तो म्हणजेच बिअर मार्केट. तर बिअर मार्केट हे अगदी बुल मार्केटच्या विरुद्ध काम करते. जसे बुल मार्केटमध्ये शेअरच्या किमती वाढत असतात, तर बिअर मार्केटमध्ये शेअरच्या किमती ह्या कमी होत असतात. पुढचा शब्द आहे पोर्टफोलिओ. पोर्टफोलिओ हा विविध आर्थिक साधनांचा संच होय. यामध्ये शेअर, बॉन्ड्स, विविध mutual fund, real estate, commodities यांचा समावेश असू शकतो. चांगला पोर्टफोलिओ बनवून लोक त्यातून आर्थिक प्रगती साधण्याचा प्रयत्न करत असतात. तसेच पोर्टफोलिओचा प्रयत्न आपली गुंतवणूक रिस्क कमी करून बॅलन्स साधणे हा देखील असतो. पुढचा शब्द आहे मार्केट कॅपिटल. कोणत्याही कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच त्या कंपनीच्या सर्व शेअरची एकूण किंमत होय. मार्केट कॅपिटल काढण्याचे सूत्र म्हणजेच मार्केट प्राइस पर शेअर, म्हणजे एका शेअरच्या किमतीला आपण त्या कंपनीचे टोटल आउट आउटस्टँडिंग शेअर म्हणजेच त्या कंपनीच्या टोटल शेअरने जर गुणले तर आपल्याला कंपनीचे एकूण मार्केट कॅपिटल मिळत असते. मार्केट कॅपिटलनुसार कंपनीचे तीन भाग पडतात. एक म्हणजेच small cap company, mid cap company आणि लार्ज कॅप कंपनी. ज्या कंपनीचे भांडवल हे जास्त असते त्या कंपन्यांना लार्ज कॅप कंपनी असं म्हणू शकतो. तर ज्या कंपन्याचे भांडवल हे मध्यम स्वरूपाचे असते त्या कंपन्यांना मिड कॅप कंपनी असं म्हणतात. तर ज्या कंपन्याचे भाग भांडवल हे अगदी कमी असते त्यांना स्मॉल कॅप कंपन्या असे देखील म्हटले जाते. पुढचा शब्द आहे डिव्हिडंड. डिव्हिडंड म्हणजेच लाभांश, जो की कंपनीच्या नफ्यातून दिला जाणारा एक भाग होय. जेव्हा कंपनीला नफा होत असतो त्यावेळेस कंपनी आपल्या नफ्यातून ठराविक रक्कम शेअरधारकांसाठी डिव्हिडंड म्हणून वाटप करत असते. अनेक कंपन्या ह्या दरवर्षी ठराविक डिव्हिडंड जाहीर करत असतात. काही वेळा डिव्हिडंड हा शेअरच्या स्वरूपात सुद्धा दिला जाऊ शकतो. त्यासाठी कंपनी रेकॉर्ड डेट जाहीर करत असते. म्हणजेच रेकॉर्ड डेटच्या दिवशी ज्या शेअरधारकांच्या डिमॅट खात्यात शेअर असतील ते शेअरधारक डिव्हिडंडसाठी पात्र ठरतात. पुढचा शब्द आहे blue chip stocks. Blue chip stocks म्हणजेच आर्थिकदृष्ट्या सुदृढ, विश्वासार्ह तसेच मागील अनेक वर्षात चांगल्या कामगिरीचा असलेला इतिहास. तसेच ब्ल्यू चिप कंपनीत केलेली गुंतवणूक ही सहसा कमी जोखमीची मानली जाते. तसेच भविष्यात आपल्या गुंतवणुकीवर ठराविक वाढ होत असते. उदाहरण State Bank of India, T C S, Reliance, H D F C Bank, Infosys इत्यादी कंपन्या ह्या ब्ल्यू चिप कंपन्या म्हणून ओळखल्या जाते. या कंपनी पुढचा शब्द आहे व्होलॅटिलिटी. मार्केट व्होलॅटिलिटी म्हणजेच शेअरच्या होणाऱ्या कमी जास्त किमती होय.
यानंतरचा पुढचा शब्द आहे I P O. I P O म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफरिंग. जेव्हा कोणतीही प्रायव्हेट कंपनी ही पब्लिक होते त्याला I P O असे म्हणतात. थोडक्यात, जेव्हा कोणत्याही कंपनीचे शेअर सर्वप्रथम सर्वसामान्य लोकांसाठी खरेदी करण्याची संधी उपलब्ध होते त्याला I P O असे आपण म्हणू शकतो. कोणत्याही कंपनीचा I P O होतो तेव्हा चार तारखा महत्त्वाच्या असतात. साधारणपणे कोणत्याही कंपनीचा I P O हा चौदा ते पंधरा हजार रुपयांचा एक लॉट याप्रमाणे विकला जातो. I P ओमधील चार महत्त्वाच्या तारखा म्हणजेच I P O opening date, म्हणजेच या तारखेला आपण I P ओसाठी आवेदन करू शकतो. दुसरी महत्त्वाची तारीख म्हणजेच I P O closing date, ही तारीख I P ओला आवेदन करण्याची शेवटची तारीख असते. तिसरी महत्त्वाची तारीख म्हणजेच I P O allotment date. I P O allotment date म्हणजेच ज्या व्यक्तींना I P ओचे शेअर अलॉट झाले किंवा मिळा मिळणार आहे त्या तारखेला आपल्याला जे समजते ती तारीख म्हणजेच अलॉटमेंट डेट. आणि शेवटची तारीख म्हणजेच I P O listing date. या तारखेला I P O म्हणजेच कंपनीचा शेअर हा शेअर बाजारात लिस्ट होत असतो. तसे तसेच कोणताही शेअर किंवा I P O खरेदी करण्यापूर्वी आपण त्याविषयी माहिती घेणे किंवा त्याविषयी रिसर्च करणे हे गरजेचं आहे. कारण कोणत्याही जोखमीशिवाय जर आपल्याला शेअर बाजारात जर गुंतवणूक करायची असेल तर त्याविषयी आपल्याला माहिती घेणे हे गरजेचे आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकेच. आपणास ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.